AWAZ कसमादेचा. ग्रामीण भागात बनावट तृतीयपंथीयांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलाय. खऱ्या तृतीयपंथीयांची नावं व ओळख वापरून काही संशयास्पद व्यक्ती गावागावात जाऊन नागरिकांकडून बेकायदेशीर मार्गाने पैसे उकळत असल्याचे प्रकार समोर येत आहेत. या बनावट टोळ्यांमुळे ग्रामस्थ भयभीत झाले असून चोरीसारख्या घटनांमध्येही त्यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. कळवण तालुक्यातील गांगवण गावात अशाच एका गटाचा पर्दाफाश झालाय. संशयास्पद हालचाली दिसल्यानं ग्रामस्थांनी दोन व्यक्तींना चौकशीसाठी पकडले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्या वर्तनावरून ते खरे तृतीयपंथी नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी त्यांना चांगलाच चोप देऊन पोलिसांच्या हवाली केले. गांगवन येथील ग्रामस्थांनी धाडस दाखवत हा बनावट तृतीयपंथीयांचा खरा चेहरा समोर आणला. तर कळवण खुर्द येथील तृतीयपंथी मुस्कान कदम यांनीही या बनावट टोळीबाबत माहिती दिली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी बनावट तृतीयपंथीयांना ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला असून नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी मुस्कान कदम, नाशिककर, बड्या नानीचा चेला, नाती चेला. आमच्या हे कळवण खुर्दमध्ये मी राहते आणि कळवण तालुक्यातल्या 52 खेड्यामधून एक खेड्यावर बेरुपे सापडले आहेत. त्यांना मला काल मारलं आहे दगड आणि त्यांनी आजूबाजूला मारायची धमकी दिली आहे. सौंदाणे गावाला चाकू मारला आहे आणि तिकून पळून इकडं मागायला आले आहेत आणि ते आज इथं सापडले आम्हाला.